आता पितृपक्ष आपण जेव्हा म्हणतो ना, तर आपल्या मनामध्ये थोडीशी भीतीची भावना असते, कारण का आपण त्यावेळेस आपले जे अँसेस्टर्स म्हणजे जे आपले पितर आहेत, जे आपले गायडिंग एंजल्स असतात, ते आपल्याशी कनेक्ट होऊ शकतात ह्या कालावधीमध्ये. हे त्याचं महत्त्व आहे. आणि पाश्चात्य देशांमध्ये सुद्धा पितरांशी कनेक्ट करणं किंवा अँसेस्टर्सशी कनेक्ट करण्याची पद्धत आहेच. त्यांच्याकडे हॅलोविन म्हणूनच साजरे केले जातात. हॅलोविनमध्ये त्यांच्याकडे कुकिंगची एक पद्धत बघितली तर त्यांचं ड्रेसिंगही ते तसेच करतात. म्हणजे जेवढं भीतीदायक असेल, जेवढं असं विचित्र दिसणारं असेल, असंच त्यांचं ड्रेसिंग त्या कालावधीमध्ये असतं. त्याचबरोबर त्यांचे जे पदार्थ असतात टेबलावर ठेवलेले, त्याच्यामध्ये which fingers असतील किंवा टेरिफाईड एग असतं की ज्याला डोळे आयबॉलसारखे केलेले असतात, असे भीतीदायक अन्नपदार्थ ते बनवतात, कारण त्यांच्या पितरांना त्यांच्याशी कनेक्ट वाटावं म्हणून. आपल्याकडे पितृपक्ष हा ग्रॅटिट्यूड हे व्यक्त करण्यासाठी आहे. आपण आज जे काही आहोत ते आपल्या पितरांच्यामुळे आहोत. त्यांनी जे काही काम केलं त्याच्यामुळे आपण आज आपल्याला जन्म मिळाला आहे. आपण जे काही काम करतो आहोत त्याच्यामागे गायडिंग फोर्स ते आहेत. तर त्यांना ग्रॅटिट्यूड दाखवण्यासाठी हा पूर्ण 15 दिवसाचा कालावधी आपल्याकडे आपल्या धर्मामध्ये सांगितला आहे. तो आपण साजरा करणं गरजेचं आहे. आपल्याकडे पर्टिक्युलर काही तिथी असतात, प्रत्येकाच्या घरामध्ये काही तिथींना नैवेद्य केले जातात, जे पितरांच्यासाठी त्यांच्या आवडीचे, त्यांना जे आवडतात किंवा त्यांना ज्या पदार्थांनी आनंद मिळेल असे पदार्थ बनवले गेले आहेत. त्याच वेळेस काही कर्म, श्राद्धकर्म सांगितली जातात, ती करणं अपेक्षित आहे, कारण त्या कर्मांमुळेच आपल्याला त्यांच्याशी कनेक्ट करता येतो. त्यांना वर्षभर खायला मिळत नाही असं मान्यता आहे, पण ह्या कालावधीमध्ये तुम्ही त्यांना पाणी देऊ शकता, तुम्ही त्यांना अन्नपदार्थ देऊ शकता जे त्यांच्यापर्यंत पोचतात. आणि प्रत्येक धर्मामध्ये ग्रॅटिट्यूड, कृतज्ञतेला खूप महत्त्व आहे. तर ही आपली कृतज्ञता सांगण्याची पद्धत आहे. तर मला असं वाटतं की त्या पितृपक्षाची भीती न बाळगता त्याच्यामध्ये कृतज्ञतेची भावना निर्माण करावी आणि आपल्या येणाऱ्या पिढीला पण त्याचं महत्त्व समजून सांगावं.